नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. POLICE कर्मचाऱ्याने फोडले ग्रामपंचायत कार्यालयाचे कुलूप. अनियमित वीज पुरवठा होत असल्याने ग्रामस्थांनी विद्युत कर्मचाऱ्यांना ठेवले होते कोंडून. महागाव तालुक्यातील हिवरा संगम व परिसरात मागील अनेक दिवसांपासून विद्युत वितरण कंपनीकडून अनियमित पुरवठा होत असल्याने हिवरा संगम ग्रामपंचायत प्रशासनाकडून वारंवार वरिष्ठ कार्यालयाकडे निवेदने दिली, परंतु त्याबाबत वरिष्ठांकडून कोणतीही हलचल झाली नसल्यामुळे काल दिनांक एकोणवीस मे रोजी हिवरा येथे कार्यरत विद्युत कर्मचारी सतीश जाधव व बंडू भांडवले यांना ग्रामपंचायत व गावकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागले. त्यांना तब्बल दोन तास ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कोंडून ठेवले होते. त्या दरम्यान कोणताही महावितरणचा वरिष्ठ अधिकारी त्यांना भेटण्यासाठी आला नाही. मात्र महागाव POLICE स्टेशनचे एपीआय मिलिंद सरकटे यांनी POLICE कर्मचाऱ्यांसह हिवरा संगम धाव घेत कोणाशीही चर्चा न करता सदर ग्रामपंचायत कार्यालयाचे कुलूप फोडायला लावले. तर उपस्थित सर्व जमावावर गुन्हे दाखल करण्याची धमकी देत विद्युत वितरण कंपनी कर्मचाऱ्यांना घेऊन गेले. मात्र होत असलेल्या अनियमित विद्युत पुरवठ्याबाबत चर्चा जैसे थे. सलग दोन दिवसांपासून हिवरा गाव अंधारात आहे. गावातील जनसेवकाला असे का वागावे लागले याचा शोध विद्युत वितरण कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घ्यावा अशी जनभावना आहे.
मी हिवरा ग्रामपंचायत पॅनल प्रमुख तथा ग्रामपंचायत सदस्य राजू धोतरकर.
हां हां. हं.
चोवीस घंट्यापासून रात्री दहा वाजतापासून लाईन गेली.
हां.
रात्री दहा वाजता अशी रोज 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 असा एकही दिवस बाद नाही. एक थेंब जर पडला तर पाणी, एक थेंब पाण्याचा एक थेंब पडला तर लाईन जाते.
हं.
तर आमचं नेहमी त्याला विनंती आहे की बुवा तुम्ही जे या गावचे लाईनमन आहात, तुमचं या गावामध्ये राहत राहण्याचं काम होय, पण तुम्ही इथं राहत ना. आज रोजी जाधव साहेब लाईनमन असून त्याचं काम नव्हे का की बुवा तेच कोण सुट्टीवर जर गेले असेल तर त्यांना त्याच्या बदलीवर एखादा माणूस द्यायचा.
हं.
हां, त्या सहकारी मित्राला सांगायचं की बुवा लाईन मी गावाला चाललो, ला गावात काही प्रॉब्लेम जर झाला तर ते सहकार्य तुम्ही करा. त्याचं काम नव्हे का? जवळपास चोवीस चोवीस घंटे जर गावात लाईन राहत नसेल, उस लोकांचे शेती उस वाळायले, हां, चप्पल बाहेर काढतात, कास्तकार परेशान आहेत. आज रोजी सरपंच गावातील सर्व लोकांनी त्याला ग्रामपंचायतला बोलवलं, चहा पाणी पाजवलं. त्याच्यासोबत मी स्वतः ग्रामपंचायतमध्ये अडकवलं. कशामुळे त्याला अडकलं त्याला कळलं पाहिजे की लोकाला सर्व्हिस जर तुम्ही चांगली दिली तर तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. तुम्ही जर तुमचा मोबाईल, त्याचा मोबाईल बंद राहिला, एक तर फोन उचलत नाही तर आणि दुसरं सहकार्याला सांगत नाही तर हे गलती कोणाची आहे? एम एस सी बीची नाही? हां, लोकांचे पैसे नाही भरले तर हे लाईन तोडते. तर त्याचं काम नाही का लोकांना सर्व्हिस द्यायचं?
ठीक आहे, ठीक आहे मग.
Sandeep Kadam, Ekmat live news Marathi, Mahagaon. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.